रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आज मी तुम्हाला जे मी विठ्ठल रुक्मिणीसाठी पोशाख बनवते तो दाखवणार आहे आणि त्यासाठी लागणारा कापड मी आता थोडा वेगळा आणलेला आहे. नेहमी मी तुम्हाला वेल्वेटच्या कापडमध्ये श्री विठ्ठल आणि रुक्मिणीसाठी पोशाख दाखवलेला आहे. तर आजच्या दिवशी म्हणजे आता बघा उद्या वसंत पंचमी आहे आणि उद्या म्हणजेच माझ्या माहेरी खूप मोठा असा कार्यक्रम होत असतो. सात दिवसापासून तिथं सप्ताह पारायण चालू आहे. मंदिर तिथं बांधलं गेलेलं आहे, त्याचा वर्धापन दिवस आहे उद्याच्या दिवशी. तर त्या निमित्ताने देवाला नवीन पोशाख हवा म्हणून मी हा कापड आणलेला आहे. बघा, नेटचा कापड घेतलेला आहे आता ह्या वेळेस आणि असा कलर कॉम्बिनेशन मध्ये घेतलेला आहे. साडी आणि धोती एक रंगात आणि वरचा टॉप श्री विठ्ठलाचा आणि ब्लाऊज एक रंगामध्ये असं मी बनवणार आहे. असं म्हणून तर आता जस्ट मी मार्केटमधून हे दोन कापड आणलेले आहेत नेटचे आणि आता यांना फिनिशिंग यायला हवी यासाठी मी सिल्कचे कापड आणलेले आहेत. अस्तर म्हणून मी सिल्क जे आहे ते वापरमध्ये घेणार आहे. तर ही वाली जी लेस आहे ती मी गोल्डन वरती लावून घेणार आहे आणि ही गोल्डन लेस जी आहे ती आपण यावरती लावून घेणार आहे.
तर इथं मी सर्वप्रथम श्री विठ्ठलासाठी धोती कटिंग करणार आहे. तर धोती आणि रुक्मिणीची साडी आपण एक म्हणजे राणी कलरच्या कापडमध्ये कटिंग करणार आहेत. तर सिल्कचा अस्तर मी सर्वप्रथम घेतलेला आहे. वीस बाय वीसचे मी चौकोन कट केले. धोती बनवण्यासाठी मी चौकोन कापड कट केलेला आहे. आता हा जो काही एक बाजूला फोल्ड आहे तो आपण मोकळा करणार आणि असं मी राऊंड शेप दिलेला आहे. एक कॉर्नर आहे त्याला मी राऊंड शेप दिला. आता नेटच्या कापडवरती मी मोजून घेतलेला आहे. मला साडी जेवढ्या उंचीची हवी त्यामध्ये एक इंच प्लस करत मी अशी घडी घातलेली आहे आणि मधून कट लावत म्हणजे माझी ही संपूर्ण साडी इथं तयार होणार आहे. तर हा जो काही नेटचा कापड आहे तो मी पूर्ण दोन मीटर आणलेला आहे आणि दोन मीटर लांबीला मी साडी कटिंग केलेली आहे. अठरा इंच उंचीला लांबीला दोन मीटर, कारण याच्या ज्या मिऱ्या आहेत त्या मी वेगळ्या कापडचे घेणार आहे म्हणून मी दोन मीटर घेतलेले आहे. जर का ह्याच कापडच्या मिऱ्या आपण घेत असणार तर मग तेव्हा मात्र आपल्याला सव्वा दोन ते अडीच मीटर साडी लागत असते. तर आता बघा आपलं धोतीचं कटिंग झालेले आहे. आता हे रुक्मिणीसाठी जो आपलं आता नेटचा कापड आहे तर त्याला फिनिशिंग येण्यासाठी आपण साडी नेटखाली जसं परकर आपण यूज करतो त्याप्रमाणे आपण हा सिल्कचा कापड कट केलेला आहे जो फ्रंट पार्टला येणार आहे. रुक्मिणीच्या साडीसाठी फ्रंट पार्टला आपण हा एवढा कापड यूज करणार आहेत. आता इथं मी नेफा कटिंग करून घेते. चार बाय बारा इंचचा मी असा नेफा घेतलेला आहे. हा नेफा आपण रुक्मिणीच्या साडीसाठी तसंच श्री विठ्ठलाच्या धोतीसाठी म्हणजे दोघांसाठी आपण सेम मापाचा एक जो नेफा आहे तो कटिंग केलेला आहे. आता आपल्या इथे धोती आणि साडीची कटिंग झाली. इथं आता आपण करणार आहेत टॉपची कटिंग. ठीक आहे, साडेसात इंच रुंदीला मी घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण त्याला उंचीला नऊ इंच घेतलेला आहे. आता इथं आपण तीन इंचावर गडा रुंदी घेणार, अडीच इंच गळा उंचीला आहे. छोटासाच आपल्याला गळा मार्किंग करायचा आहे. व्ही शेपमध्ये किंवा गोल शेपमध्ये तुम्ही हा जो गळ्याचा आकार आहे तो करू शकता. इथं आपण बाही कटिंग करतोय श्री विठ्ठलासाठी सहा बाय बत्तीस, सहा इंच रुंदीला बत्तीस इंच लांबीला अशा ह्या श्री विठ्ठलाच्या टॉप पार्टसाठी बाह्या कटिंग झालेल्या आहेत. आता हा सहा इंच रुंदीला कापड आहे आणि डबलमध्ये घडी आहे याची, तर हा आपण कमरपट्टा कटिंग करणार आहेत. इथं आता आपण रुक्मिणीचे ब्लाऊज कटिंग करतोय. साडेसात इंच रुंदीला घेतले, डबलमध्ये उंचीला नऊ इंच घेतलेला आहे, वरून एक इंच असं क्रॉस मी केलेला आहे स्लीवसाठी. सेम तीन इंच गळा रुंदी, अडीच इंच गळा उंचीला, छोटासा गळा घ्यायचा, राऊंड शेप द्यायचा. आता हे सिंगल पार्ट असं तयार झालेलं आहे. तर हे सिंगलमध्ये रुक्मिणीचं ब्लाऊज आहे. पहिले मी तुम्हाला याच्या आधी टॉप पार्ट विठ्ठलाचं दाखवलं. चार बाय पाचच्या दोन बाह्या आपण इथं कटिंग केलेल्या आहेत. तर जसं मी तुम्हाला कटिंग आणि असं ठेवून दाखवते सेम त्याचप्रमाणे आपल्याला हे तयार करायचं आहे. आणि याआधी देखील मी भरपूर असे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलेलं आहे की अगदी कापडची कटिंग स्टिचिंग कशा पद्धतीने केली जाते. खूप मोठे मोठे आपले ते व्हिडिओ आहेत, तुम्ही नसतील बघितले तर नक्कीच बघा. वेल्वेटचे खूप छान छान असे पोशाख मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणीचे तसंच राधाकृष्णाचे असे भरपूर असे एकदम छान छान नवीन नवीन कापडमध्ये आपण पोशाख बनवून घेतलेले आहेत. आता आपलं सिल्कची कटिंग झालेली आहे, आपण नेटवरती कटिंग करणार. बाह्या कटिंग झाल्या, त्यानंतर आता हे जे आहे ते रुक्मिणीचे ब्लाऊज असणार आहे. तर मी सिंगल एकच नेट कटिंग करते, कारण ब्लाऊजसाठी आपण फक्त एक पार्ट कट केलेला आहे आणि श्री विठ्ठलासाठी मात्र आपलं संपूर्ण पार्ट असणार आहे, म्हणजेच दोन पार्ट असणार आहेत टॉपचे. ठीक आहे, श्री विठ्ठल जसा की मी तुम्हाला मागे तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल किंवा नसेल बघितला तर तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला एक व्हिडिओ देणार आहे की देवाला हा पोशाख कशा पद्धतीने घालायचा असतो, की जेणेकरून तुम्हाला देखील मदत होणार आहे. आता हे टॉप पार्टसाठी खाली लागणारं जे आहे नेटचं कापड ते मी कटिंग केलेलं आहे. फायनली आपली संपूर्ण कटिंग झाली. आता मी स्टिचिंगला घेतलेलं आहे आणि नेमकं असं झालं की आता बघा हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत थोडा उशिरा अपलोड करते मी, कारण तुम्हाला देखील हा थोडा लेटच बघायला मिळतोय. तर मी हा पोशाख वसंत पंचमीसाठी खास करून बनवून घेतलेला होता. माझ्या माहेरी जे मंदिर आहे त्या मंदिरासाठी तर ऐन वेळेवर उद्या वसंत पंचमी तसं आज मला हा पोशाख बनवायचा होता आणि नेमकी लाईट गेलेली. लाईट गेल्यामुळे <laughs> जशी काही देवाने माझी परीक्षाच घेतली की आता ही काय करते, नाही म्हणून देते का काय, पण करायचं तर आहेच आपल्याला, कारण माझ्याकडे पॅडलवाली देखील मशीन आहे ज्यावरती मी क्लासच्या माझ्या स्टुडंट आहेत त्यांना शिकवत असते. तर मला देवाचे संपूर्ण पोशाख बनवण्यासाठी पूर्ण पॅडलची मशीन चालवावी लागलेली आहे आणि पूर्ण दोन तीन तासाची माझी एवढी मेहनत मला हे हा जो पोशाख आहे तो बनवण्यासाठी लागलेली आहे. कारण बघा नेटचं कापड, परत सिल्क, परत त्यावरती त्याला मी लेस लावून घेतलेली आहे, तर भरपूर असा वेळ लागलेला आहे. आणि शिवाय मी एकटी असल्यामुळे, एकच मशीन असल्यामुळे पॅडलवाली लाईट गेलेली आहे, तर मला बराच असा वेळ लागलेला आहे हा पोशाख बनवण्यासाठी. तर खूप अशी मेहनत मी घेतली. तर देवाच्या कार्यासाठी आपण जेव्हा आपल्या तोंडातून असं होकार निघतो तर मग ते कार्य आपल्याला पूर्ण करावंच लागतं आणि देव आपल्याकडून काही ना काही करून ते पूर्ण करूनच घेत असतो. तर तसंच माझ्यासोबत झालं. एवढी मेहनत मी त्या दिवशी घेतली. पूर्ण फायनली मला हा पोशाख द्यायचा होता पाच वाजेपर्यंत, कारण माझ्या माहेरी मला हा हे पार्सल पाठवायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशीच लागणार आहे असं म्हणून. तर फायनली चार ते पाच वाजेपर्यंत मी हा पोशाख रेडी केला आणि मग तेव्हा दिला आणि तेव्हा कुठं जाऊन लाईट आली असं. तर मग पॅडलच्या मशीनवरच मी हा संपूर्ण पोशाख स्टिच केलेला आहे. आणि बघा आता धोती कशा पद्धतीने मी बनवून घेतली हे तुम्ही बघितलेलंच आहे इथं. तर मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये इथं दाखवते. आणि जसं की सांगितलं तुम्हाला डिटेलमध्ये जर का स्टिचिंग बघायची असेल तर मी भरपूर अशी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. देवांचे पोशाख असं म्हणून आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट आहे, तुम्ही बघू शकता. तसंच मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अगदी पोशाखच्या डायग्राम, तसंच कटिंग, उंची आपण मूर्तीवरून माप कसं घेऊ शकतो देवाचं आणि त्यानुसार घेतलेल्या मापानुसार आपण पोशाख कशा पद्धतीने बनवू शकतो याची सविस्तर डिटेलमध्ये असे खूप छान छान असे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. ते तुम्ही जर का नसतील बघितले तर नक्कीच बघा, तुम्हाला खूप असा फायदा होणार आहे. तुमच्याकडे लहान मोठ्या जेवढ्या पण साईजच्या मूर्त्या असतील देवाच्या तर त्या साईजमध्ये तुम्हाला पोशाख बनवता येणार आहे. एवढी सोपी पद्धत मी तुम्हाला माझ्या सर्वच व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर फायनली धोतीला मी हा नेफा लावलेला आहे आणि आता हा जो काही नेफा आहे तर हा नेफा आपल्याला वरती जो विठ्ठल आपला कमरेवर हात ठेवून उभा आहे श्री विठ्ठल, तर त्याला बरोबर हातांच्या वरून आपल्याला हा नेफा बांधायचा असतो आणि हातांचा खालून खालचा पार्ट आता मी सांगते त्याप्रमाणे तुम्हाला जर का कळत नसेल तर मी तुम्हाला साईडला छोटा एक व्हिडिओ लावलेला आहे ज्यामध्ये मी देवाला स्वतः पोशाख घालून दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता आणि तशा पद्धतीने तुम्ही देवाला ही धोती बांधू शकता. ज्याच्याने काय होणार आहे की आपला जो श्री विठ्ठल आहे तो मागून तसंच पुढून दोन्ही बाजूने आपल्या देवाला पूर्णपणे असा जो पोशाख आहे तो येणार आहे. नाहीतर बऱ्याच वेळेस असं होतं की भरपूर अशा मंदिरांमध्ये फक्त पुढच्या बाजूने देवाला कपडे असतात, मागच्या बाजूने मात्र देव पूर्णपणे उघडा असतो. माझा हा जो काही पोशाख आहे त्यामध्ये देव पूर्णपणे असा कव्हर झालेला आहे. मी तुम्हाला तो व्हिडिओ दिलेलाच आहे. तर पूर्ण एवढी मेहनत माझी ह्या पॅडलच्या मशीनवर लागलेली आहे आणि फायनली एकदम छान असा धोतीचा लुक इथं बघायला तुम्हाला मिळालेला आहे. धोती तयार झाल्यानंतर आता हे टॉप पार्ट आहे, मी घेतलेलं टॉप पार्टला देखील मी स्टिचिंग करून घेतलेलं आहे, कारण पॅडलच्या मशीनवर भरपूर वेळ लागला, मग मी पार्ट जोडून ठेवलेले आहेत. आणि नेटचं जे पार्ट आहे ते बघा, मागच्या पार्टला मी खाली अस्तर लावलेलं नाही आहे, फक्त पुढच्या पार्टला मी खाली अस्तर लावलेला आहे. जो की घेर असतो ना आपला खालचा त्याला. आता बघा बॅक आणि फ्रंट हे दोन पार्ट आहेत श्री विठ्ठलाचे टॉप पार्टचे. तर हे दोन्ही पार्ट आपण शोल्डर कसे जोडतोय बाही अटॅच करून. जी श्री विठ्ठलाची बाही असते ना ती पूर्णपणे आपल्याला पुढच्या फ्रंट पार्टवरती घ्यायची आहे, फक्त एक इंच आपण मागे बॅक पार्टवरती घेतलेली आहे आणि बाहीमध्येच आपण हे शोल्डर अटॅच केलेलं आहे, फक्त तेवढ्यापुरतंच. याला आपल्या शोल्डरसारखं पूर्णपणे आपल्याला स्टिच करायचं नसतं, फक्त तेवढं बघा जसं मी जोडून घेते असंच आपल्याला हे स्टिचिंग करायचं आहे. तर फायनली आपलं श्री विठ्ठलाची धोती तसंच टॉप पार्ट तयार झालं आणि साडी देखील मी एकदम छान अशी बनवून घेतलेली आहे. तसंच रुक्मिणी मातेचं ब्लाऊज देखील एकदम सुंदर असं तयार आपल्या इथंच झालेलं आहे. आणि एवढी माझी दिवसभराची मेहनत इथं झालेली आहे, पण मात्र हा पोशाख बनत असताना मला जो आनंद झालेला आहे तो तुम्ही व्हिडिओमध्ये बघूच शकता की मला प्रत्येक पार्ट तयार जेव्हा झालं तेव्हा ते बघून मला इतका आनंद झाला. मी माझ्या आईला देखील सांगितलं की देवाला हा पोशाख घातला जाईल तर देवाची नजर नक्कीच काढायची, कारण प्रत्येकाची नजर लागणारच आहे. इतका सुंदर हा पोशाख दिसतोय, बघू शकता तुम्ही किती छान असा तयार झालेला आहे. साडी सिंपलच होती, फक्त तिला मिऱ्या मात्र मी वेगळ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे वेगळं नेट मी तिथं लावलेलं आहे. तर मिऱ्यांच्या देखील खूप सुंदर असा लुक साडीला इथं मिळालेला आहे. तर एवढा छान असा तर एकदम सुंदर असा आपण श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेसाठी पोशाख इथं तयार करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला एक एक पार्ट दाखवते पोशाख, ते साडी तसंच धोती. आता हे ब्लाऊज आहे रुक्मिणीचं आणि एकदम सुंदर असा आपला हा पोशाख तयार झाला. हे टॉप पार्ट आहे. तर बघा नेहमी कसं असतं, मी स्टिचिंगचं काम करते, किती जरी अर्जंट असलं तरी देखील मी पॅडलच्या मशीनवर बसत नाही, पण आज मात्र मला देवासाठी पूर्ण दिवस ही पॅडलची मशीन चालवावी लागली, कारण मला हे वेळेतच ड्रेस रेडी करून द्यायचा होता. तर मग मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा माझा श्री विठ्ठल रुक्मिणीचा पोशाख? आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.